उद्योजक प्रशांत गाडे यांना मनोज जरांगे पाटलांकडून उमेदवारी द्या, कार्यकर्त्यांनी केली मनोज जरांगे पाटलांकडे मागणी. अकोला निकळकर इथं भोकरदन जाफराबाद मतदारसंघ असे बॅनर झळकले, मतदारसंघामध्ये चर्चेला उधाण. उद्योजक प्रशांत गाडे यांना मनोज जरांगे पाटील यांच्याकडून उमेदवारी द्या अशी मागणी कार्यकर्त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे केली आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान अकोला निकळक रस्त्यावर भोकरदन जाफराबाद मतदारसंघ असे बॅनर झळकल्याने चर्चेला उधाण आलंय. उद्योजक प्रशांत गाडे भोकरदन जाफराबाद मतदारसंघाच्या रिंगणात उतरल्याने संतोष दानवे, चंद्रकांत दानवे यांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीत भोकरदन जाफराबाद या मतदारसंघात रावसाहेब दानवे यांना मतदारकडून फटका बसलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रशांत गाडे विरुद्ध संतोष दानवे अशी लढत निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
हां.
तर सगळ्या आपल्या मराठा समाजाची इच्छा आहे की त्यांना तिकीट भेटावं.
काय?
अशी ते मागणी आहे.
कोणाकडे मागणी केली तुम्ही?
मनोज जरांगे साहेबाकडे की.
काय नाव आपलं?
अंकुशराव देशमुख.
मला सांगा, जरांगे पाटलाकडे का मागणी केली तुम्ही?
जरांगे पाटलाकडे आम्ही प्रशांत वाडे गाडेसाहेब यांना जाफराबाद, भोकरदन जाफराबादमधून विधानसभेची उमेदवारी मागितलेली आहे.
काय नाव आपलं?
भगवानराव मदन.
गाव?
केळीगाव.
मी भोकरदन राहणार आहे आणि भैया प्रशांत गाडेला उमेदवारी द्यावा अशी आम्ही मागणी केली, इच्छा आहे आमची.
इच्छा आहे.
का नाव आपलं?
माझं नाव आबाराव गाडे.
हां?
आबाराव गाडे.
अवघाडे.
गाढे.
गाडे. गाव?
बाबुळगाव, भोकरदन तालुका.
जरांगे पाटलाकडून भैया गाड्यांना उमेदवार मिळण्यात यावी अशी मागणी आता जनतेकडून होते. आपली काय प्रतिक्रिया आहे वडील म्हणून?
चांगलं आहे ना, कोण वाईट थोडंच म्हणतो.
आमदार झाले तुम्हाला कसं वाटेल?
आनंद आहे, आनंद आहे, आनंद वाटतो.
दादा सांगतो, दादा तू नाव सांगतो.